मी आणि माईक दुकानात गेलो. आमचं सामान घेतलं. मिसेस मार्टिनचा निरोप घेतला. आम्ही पुन्हा एकदा त्याच बाकड्यावर जाऊन बसलो. विचार करण्यात आणि त्यावर चर्चा करण्यात बराच वेळ घालवला. पुढचा आठवडा शाळेच्या विचारांत आणि बोलण्यात गेला. त्यापुढचे 2 आठवडे असेच गेले. तिसऱ्या शनिवारी मी मिसेस मार्टिनचा निरोप घेतला आणि कॉमिक पुस्तकांच्या स्टँडकडे आशाळभूतपणे पाहात होतो. आता मला दर शनिवारी 30 सेंट्स मिळत नसत, त्यामुळे पुस्तकं घेणंही शक्य नव्हतं. आमचा निरोप घेऊन मिसेस मार्टिन त्यांचं काम करू लागल्या. ही गोष्ट मी याआधी पाहिली नव्हती. म्हणजे पाहिली होती, पण आज त्या दृष्टीनं पाहात होतो तशी पाहिली नव्हती. त्या कॉमिक पुस्तकांचं पहिलं पान अर्ध्यावर फाडत होत्या. तो फाडलेला भाग स्वतःकडे ठेवून पुस्तकं एका पुठ्ठ्याच्या खोक्यात फेकत होत्या. मग मी त्यांना विचारलं की त्या त्यांचं काय करतात. त्या म्हणाल्या, मी ती पुस्तकं फेकून देते आहे. कव्हरचा वरचा अर्धा भाग मी पुस्तकांच्या वितरकाला क्रेडिट म्हणून देते. आता तासाभरात तो येईल. माईक आणि मी तासभर थांबलो. तो वितरक आला. आम्ही त्याला आम्हाला कॉमिक पुस्तकं मिळतील का असं विचारलं. तो म्हणाला, तुम्ही या दुकानात काम करत असाल तर मिळतील, पण ती तुम्हाला विकता येणार नाहीत. आमची भागीदारी पुन्हा सुरू झाली. माईकच्या तळघरात एक वापरात नसलेली खोली होती. ती आम्ही माईकच्या आईशी बोलून मिळवली. ती स्वच्छ केली आणि अशी फेकून दिलेली कॉमिक पुस्तकं त्यात साठवू लागलो. लवकरच आमच्याकडे शेकडो पुस्तकं जमली. मग आम्ही आमचं कॉमिक पुस्तकांचं ग्रंथालय लोकांसाठी खुलं केलं. माईकच्या धाकट्या बहिणीला आम्ही ग्रंथालय सांभाळण्याचं काम दिलं. त्यासाठी आम्ही तिला पैसेही देणार होतो. तिला अभ्यासाची आवड होती. तिला आम्ही ग्रंथपाल केलं. आमचं ग्रंथालय शाळा सुटल्यावर 2:30 ते 4:30 या वेळेत सुरू राहणार होतं आणि शुल्क होतं 10 सेंट्स. शेजारी, आजूबाजूला राहणारी मुलं आमची ग्राहक होती. ती 2 तासात कितीही पुस्तकं वाचू शकत होती. त्यांच्यासाठी हा किफायतशीर सौदा होता. कारण तेव्हा एक पुस्तक 10 सेंट्सला मिळायचं आणि 2 तासात ते चार-चार पुस्तकं वाचत होते. माईकची बहीण प्रत्येक मुलगा बाहेर पडताना त्याची तपासणी करत असे. ती पुस्तकं नीट ठेवायची. रोज किती मुलं आली, ती कोण होती, त्यांचं मत काय होतं याची नोंद ठेवायची. 3 महिन्यांतच मी आणि माईक प्रत्येक आठवड्याला सरासरी $9.50 मिळवत होतो. आम्ही माईकच्या बहिणीला आठवड्याला $1 देत होतो. तिला पुस्तकं मोफत वाचण्याची मुभा होती, पण ती क्वचितच वाचत असे. ती नेहमी अभ्यासच करायची. प्रत्येक शनिवारी दुकानात काम करून आम्ही आमचा वायदा पाळला. आम्ही आता वेगवेगळ्या दुकानांतून फेकून दिलेली पुस्तकं गोळा करत होतो. एकही पुस्तक न विकण्याचा त्या वितरकासोबत केलेला करारही आम्ही पाळला. वाचून वाचून पुस्तकांच्या चिंध्या झाल्या की आम्ही ते पुस्तक फाडून किंवा जाळून टाकायचो. आम्ही आणखी एक शाखा सुरू करण्याचाही प्रयत्न केला, पण आम्हाला माईकच्या बहिणीसारखी स्वतःला वाहून घेणारी आणि विश्वासू व्यक्ती सापडलीच नाही. अगदी सुरुवातीच्या काळातच आम्हाला हेही सत्य समजलं की चांगली माणसं मिळणं हेही कठीण काम आहे. ग्रंथालय सुरू होऊन 3 महिने उलटले. एके दिवशी खोलीत मारामारी जुंपली. आसपास राहणारी काही मुलं आत घुसली आणि त्यांनी मारामारीला सुरुवात केली.
मग माईकच्या वडिलांनी आम्हाला ग्रंथालय बंद करायला सांगितलं. आमचा व्यवसाय बंद पडला. त्यामुळे आम्ही शनिवारी दुकानात काम करणंही बंद केलं. तरीदेखील श्रीमंत डॅड खूश होते. आम्ही आमचा पहिला धडा चांगल्या रीतीनं आत्मसात केला होता. ते आता आम्हाला नवीन गोष्टी शिकवणार होते. आता आम्ही पैशानं आमच्यासाठी काम करणं शिकलो होतो. दुकानात काम केल्याचे पैसे मिळत नव्हते. त्यामुळे पैसे मिळवण्यासाठी आम्ही कल्पनाशक्ती वापरली होती. ग्रंथालय सुरू केल्यानंतर पैशाची व्यवस्था आमच्याच ताब्यात होती. आम्ही मालकांवर अवलंबून नव्हतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही तिथं प्रत्यक्षात हजर नसतानाही पैसा निर्माण झाला. आमच्या पैशानं आमच्यासाठी काम केलं. श्रीमंत डॅडनं आम्हाला पैशांऐवजी त्यापेक्षाही खूप काही दिलं.